रेल्वे आंदोलनाला एवढ्या संख्येने नागरिक, युवा वर्ग उपस्थित झाला, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो. कारण रेल्वेचं आंदोलन म्हणलं की गुन्हे दाखल झालेले गुन्हे आले आणि गुन्हे म्हणलं की रेल्वेची दहशत एवढी आहे की रेल्वेच्या नादी कोण लागत नाही. पण आपल्या ढोकीच्या रेल्वे स्टेशनच्या स्टॉप संदर्भात रेल्वे कर्मचारी आपल्या म्हणजे सोबत आहेत आणि त्यांना पण या गोष्टी ज्ञात आहेत की लातूर ते धाराशिव दरम्यान जर रेल्वे स्टॉप कुठं होऊ शकल तर ते ढोकीतच होऊ शकतंय. कारण एक्सप्रेस रेल्वे स्टॉप होण्याकरता जी रेल्वेला लागणारी जे व्यवस्था आहे, मग ती 2-3 ट्रॅक असतील, तिकीट काउंटर खिडकी असेल, आपल्या इथं साधारण 15 ते 16 इथं रेल्वेच्या कर्मचाऱ्याचा स्टाफ आहे. आता बाकीच्या या बी बाजूला बघितलं आणि ह्या बी बाजूला बघितलं तरी आपल्या 20 किलोमीटर इकडं बी एकही रेल्वे स्टेशनला स्टेशन मास्तर नाहीत, तिकीट विक्री नाहीत, ट्रॅक नाहीत. इकडं बी तसंच परिस्थिती आहे. आणि जर आपल्या भागाची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर कळंब केजपासून कळंब पूर्ण केज तालुका, कळंब तालुका आणि ह्या ढोकीच्या परिसरातल्या एक 100-150 गावातील नागरिकांसाठी ढोकीचं रेल्वे स्टेशन एकदम मध्यवर्ती ठिकाण आहे आणि या ठिकाणी सर्व व्यवस्था आहे. रेल्वेच्या आपण मागण्या याप्रमाणे करता की या ठिकाणी तुम्ही प्रायोगिक तत्वावर 6 महिन्याचा रेल्वे स्टॉप एक्सप्रेस कुठल्याही एका गाडीला एक्सप्रेस स्टॉप द्या, जेणेकरून 6 महिने तुमचं जेवढं अपेक्षित काउंटर असेल त्यापेक्षा पुढे जाण्याचा आम्ही सगळे ढोकीकर परिसर मिळून प्रयत्न करणार आहे. आणि तुमचं अपेक्षित काउंटर झालं तरच आमचा स्टॉप कंटिन्यू ठेवा, नसता बंद करा. ही बी आपण म्हणजे रेल्वेच्या आर्थिक दृष्टीनं सुद्धा आपण त्यांना पटवून दिलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आपण स्टॉप द्यावा अशी मी या एक दिवसाच्या लाक्षणिक आंदोलनाच्या उपोषणाच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाचे सोलापूरचे अधिकारी आलेले आहेत, धाराशिवचे RCFचे अधिकारी आलेले आहेत, सर्व अधिकारी आहेत, त्यांना विनंती करतो. साधारण 2003-4ला या ठिकाणी पहिल्यांदा नॅरोगेज म्हणजे बारकी रेल्वे होती. विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ब्रॉडगेजची मंजुरी आणली आणि ब्रॉडगेजची मंजुरी आणल्यानंतर 7-8 वर्ष हा रेल्वे मार्ग बंद होता. पुन्हा 2000 काहीतरी 8, 9, 10ला हे रेल्वे मार्ग नवीन चालू झाला. त्यावेळेस सुरुवातीला लातूर मुंबई एकच एक्सप्रेस गाडी या ठिकाणाहून चालत होती. त्यावेळेस पुन्हा आम्ही 2011-12ला, संजयराव, 2011-12ला आम्ही एक 50-60 युवक घेऊन येऊन आम्ही या ठिकाणी एक निवेदन दिलं होतं एक पहिल्यांदा की बाबा या ठिकाणी ब्रॉडगेज रेल्वे चालू झालेली आहे आणि ढोकीच्या ठिकाणी 10-12 साखर कारखाने आहेत, या ठिकाणी वीज महामंडळ आहे, एक ढोकी परिसर, कळंब परिसर, केज परिसर या ठिकाणचा सर्व नागरिकांसाठी सोयीचा आहे. या ठिकाणी आपण एक्सप्रेस स्टॉप द्यावा. परंतु आपल्या गावची थोडे प्रतिसाद न भेटल्यामुळे मध्यंतरी थोडा विषय स्टॉप झाला. पुन्हा एकदा आपण 2 वर्षापूर्वी आपण रेल्वे कृती समिती स्थापन करून गेल्या वर्षी पण या ठिकाणी आपण एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं. गेल्या वर्षी फक्त लय झालं एक 10-12 संख्या उपोषणाला होती आणि त्या संख्येचं कारण बी तसंच आहे की रेल्वेचा नाद शक्यतो कोणी करीत नाही. नग म्हणतं बाबा एकदा जर दसकट अडकलं तरी एकदा पुण्याला केस, एकदा बंगळुरूला केस, एकदा दिल्लीला केस, आणि ती बी रेल्वेची भीती आहे म्हणूनच रेल्वे विभाग बी सक्षम आहे. रेल्वेची भीती नसती तर दुसरं म्हणजे बऱ्याच ही होत्यात. पण यावर्षी समाधानकारक संख्या झालेली आहे आणि रेल्वे प्रशासनाला पण विनंती आहे की ढोकी या ठिकाणी सर्व काही व्यवस्था आहे. आपण 6 महिन्यासाठी जी गाड्या या ठिकाणाहून जेवढ्या बी एक्सप्रेस जात्यात, जेवढ्या बी गाड्या शक्य आहेत तेवढं कुठलीही एखादी गाडी थांबवा, 2 गाड्या थांबवा, तुमचं काउंटर तेवढं झालं तरच आम्हाला पुढे 6 महिन्याच्या पुढे हे करा, स्टॉप द्या. आणि रेल्वे प्रशासनाला मी सगळ्या इथं सुविधा आहेत एकदा विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि यानंतर कायम अध्यक्ष सुनील शिंदे आपले 2 शब्द व्यक्त करतील. जी गाड्या या ठिकाणाहून जेवढ्या बी एक्सप्रेस जात्यात, जेवढ्या बी गाड्या शक्य आहेत तेवढं कुठलीही एखादी गाडी थांबवा, 2 गाड्या थांबवा, तुमचं काउंटर तेवढं झालं तरच आम्हाला पुढे 6 महिन्याच्या पुढे हे करा, स्टॉप द्या. आणि रेल्वे प्रशासनाला मी सगळ्या इथं सुविधा आहेत एकदा विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि यानंतर कायम अध्यक्ष सुनील शिंदे आपले 2 शब्द व्यक्त करतील.